सकाळी उठल्यानंतर ताजंतवानं वाटतं, उत्साही वाटतं, मात्र काही वेळातच हा उत्साह मावळतो आणि प्रचंड आळस येतो. काहीही करावंसं वाटत नाही, अंग कंटाळल्यावानी होते आणि हा थकवा संपूर्ण दिवसभर अगदी तसाच राहतो. घराच्या बाहेर पडावंसं वाटत नाही. घराबाहेर पडल्यानंतर उत्साही वाटतं, चांगलं वाटतं, मात्र घरात येताच हा उत्साह पुन्हा एकदा मावळतो. जर तुमच्याही बाबतीत श्रोते हो असं घडत असेल तर लक्षात घ्या, कोणीतरी आपल्यावरती किंवा आपल्या वास्तूवरती, आपल्या घरावरती काहीतरी केलेलं आहे. ही बाधा अनेक प्रकारची असू शकते. कधीकधी एखाद्या व्यक्तीची नजर किंवा एखाद्यापेक्षा जास्त व्यक्तींची नजर आपल्याला आपल्या वास्तूला लागू शकते. कधीकधी अनेक लोकांना प्र प्रगती आपले हसणं बघवत नाही. असे लोक आपल्याला शिव्या शाप देतात आणि आपल्याबद्दलचे त्यांचे जे हे वाईट विचार असतात, हे वाईट विचार नंतर आपल्यासाठी अशा प्रकारे घातक ठरतात. अनेक लोकांची हाय लागते. एखाद्याचे मन जर आपल्याकडून दुखावले गेले तर त्या व्यक्तीची जी हाय लागलेली असते, तिने दिलेले दिलेले शिव्या शापसुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण करतात. श्रोते हो, या समस्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा कोणीतरी काहीतरी केलेले आहे तुमच्यावरती, तर यातून बाहेर पडण्यासाठी श्रावण महिना की जो चातुर्मासातील पहिला महिना आहे, ज्या महिन्यात शिवशंभूंची उपासना केली जाते, तो अतिशय चांगला आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण एक छोटीशी एक छोटासा उपाय मी तुम्हाला इथे सांगत आहे. हा उपाय प्रत्येकाने करण्यासारखा आहे. पहिली गोष्ट, जर तुमच्या हातून कोणतेही काम बिघडत असेल, कोणतेही काम पूर्णत्वास जात नसेल किंवा कामात सतत अडथळे येत असतील, अशा वेळीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. ज्यांना पैशाची सातत्याने तंगी आहे, कितीही मेहनत करा, कष्ट करा, पैसा येत नाहीये, असे लोकसुद्धा पैसा येण्यासाठी आणि आलेला पैसा टिकवण्यासाठी हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुरटीचे काही खडे आवश्यक आहेत. होय, पांढऱ्या तुरटीचे. तंत्रशास्त्रामध्ये तुरटीचे महात्म्य सांगण्यात आलेले आहे. ही तुरटी संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा स्वतःत समाविष्ट करते. आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे, आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता निर्माण झालेली आहे वेगवेगळ्या कारणांनी, तिला शोषून घेण्याचे काम ही तुरटी करत असते. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरात ज्या ठिकाणी सतत अंधार पडलेला असतो, आपल्या घरातलेली अंधारलेले कोपरे, जागा, या ठिकाणी आपण एका काचेच्या पात्रामध्ये तुरटीचे काही खडे टाकून हे पात्र तिथे नक्की ठेवा जिथे अंधार पडतो. सोबत आपल्या घरातील असाही एखादा कोपरा किंवा अशी एखादी जागा जिथे आपला वावर फार कमी आहे, खूप कमी वेळा आपण तिथे जातो, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या काचेच्या पात्रात तुरटीचे खडे आपण ठेवून ठेवून द्या.
आणि सोबतच आपल्या घरातील टॉयलेट असेल, बाथरूम असेल, त्यामध्ये सुद्धा आपण काचेच्या पात्रात ही तुरटी ठेवायची आहे. लक्षात घ्या, एकदा हे पात्र ठेवल्यानंतर त्याला पुन्हा स्पर्श करण्याची चूक करू नका. अनेक लोकांनी सांगितलेला हा तुरटीचा उपाय करून पाहिला, मात्र यामध्ये बेसिक सर्वसामान्य चूक जी झालेली आहे, एकदा तुरटी ठेवल्यानंतर त्या तुरटीस स्पर्श करायचा नाही, अन्यथा या तुरटीमध्ये जी नकारात्मकता आलेली असते ती संपूर्ण नकारात्मकता आपल्यामध्ये येते. ज्या व्यक्तीने स्पर्श केला आहे त्यामध्ये ट्रान्सफर होते आणि त्या व्यक्तीला प्रचंड त्रास होऊ लागतो. ही जी तुरटी मी तुम्हाला ठेवण्यास सांगत आहे ही तुरटी प्रत्येक महिन्याने आपण बदलायची आहे. बदलताना आपण स्पर्श करायचा आहे त्या वाटीला, ते जे काही पात्र आहे त्या हातात घ्यायचे आहे आणि तुरटी ही जी आहे ती टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये फ्लश करून टाका किंवा बाहेर वाहत्या पाण्यामध्ये देखील आपण टाकू शकता. स्पर्श होता कामा नये. किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी आपण या सर्व बाउल्समधील वाट्यांमधील तुरटी एकत्र करा आणि ही पिशवी कुठेतरी दूर फेकून द्या आणि त्या जागी आपण नवीन तुरटी ठेवायची आहे. सोबतच महिन्यातून किमान एकदा किंवा दोनदा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी तुरटी नक्की फिरवा आणि या पाण्याने स्नान करा. याने सुद्धा शरीराची शुद्धी होते. अनेक प्रकारचे स्किन डिसीजेस यामुळे निघून जातात. जर तुमच्या घरात कोणाला वाईट स्वप्न पडत आहेत, ज्याला आपण भयानक स्वप्न देखील म्हणू शकतो, घाबरल्यासारखे होत असेल, स्वप्न पाहिल्यानंतर दचकून उठायला होत आहे, लहान लहान मुले रात्री अचानक आरडाओरडा करू लागतात, रडू लागतात, अशा प्रत्येकाच्या उशीखाली तुरटीची पूड करा आणि ती पूड आपण एखाद्या पुडीत बांधून ठेवा. अत्यंत छोटासा उपाय आहे. या स्वप्नांपासून आपल्याला हा उपाय मुक्ती देतो. सोबतच आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये, हॉलमध्ये, बेडरूम असेल किंवा किचन असेल, इथे सुद्धा आपण कोपऱ्यांमध्ये ही तुरटी ठेवू शकता. ज्या पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे होतात त्यांनी आपल्या बेडखाली या तुरटीची पूड करून ठेवा. जिथे तुम्ही झोपता तिथे गादीखाली देखील आपण ही पूड करून ठेवू शकता. भांडणे संपुष्टात येतात. जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या उशाला सुद्धा आपण ही पूड ठेवू शकता. फक्त आजारी व्यक्तीच्या बाबतीत लक्षात ठेवा की ही जी पूड आहे ती प्रत्येक दिवशी बदलायची आहे, कारण या आजारी व्यक्तीवर जर कोणी काही केले असेल तर ती संपूर्ण जी बाधा आहे ती तुरटी शोषून घेते. त्याची एक विशिष्ट क्षमता असते, त्यामुळे ती पूड आपण दररोज बदलावी, जेणेकरून जी क्षमता आहे ती वाढेल.
आणि हा जो श्रावण महिना आहे येणारा, आता पाच ऑगस्टला सुरू होणार आहे, त्यामुळे आपण या महिन्यामध्ये या उपायाला सुरुवात करायला काहीच हरकत नाही. माहिती कशी वाटली हे देखील मला तुम्ही नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. ओम नमः शिवाय.